कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाच तारखेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.
सुद्धा कारखान्याचं धुराडं पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे.
खरं तर आज बैठक बोलावलेली होती. आज दरावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती. गेल्या चार ते पाच दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय, मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते. अजूनही कारखानदाराकडे गांभीर्याने बघत नाहीये असं म्हणायचं.
शंभर टक्के या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
उद्यापासून जर ऊसतोडी घेतल्या किंवा वाहने रस्त्यावरती आली तर मग काय ऍक्शन असणार आहे?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.
तीन नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी साखर कारखानदार आणि आंदोलक शेतकरी प्रतिनिधी यांच्यामध्ये एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये या वर्षीचा गाळप हंगाम सुरळीत चालवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला, परंतु साखर कारखानदारांनी आडमुठी भूमिका घेतली. एक चेअरमन वगळता कोणीही चेअरमन या बैठकीला उपस्थित नव्हता आणि कार्यकारी संचालकांनी चेअरमन आणि संचालकांना विचारून आम्ही आमचा निर्णय सांगतो असं सांगितलं आणि हात वर केले. याचाच अर्थ असा होतो की वर्षाला ऊस दराचा प्रश्न निर्माण झाला की स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर संघटनांच्यावर आरोप केला जातो की सीझन सुरू झाल्यानंतर तुम्ही आंदोलन करता. यावर्षी एक महिना आधीपासून आम्ही आमच्या मागण्या रेटत राहिलो, पण या कारखानदारांनाच खऱ्या अर्थानं चर्चेच्या माध्यमातून हा तिढा सोडवायचा नाही असं दिसून येतं. कर्नाटक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन चालू आहे. काल कर्नाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि उपजिल्हाधिकारी यांच्या समोर एका शेतकऱ्यानं विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न गुरलापूर या गावामध्ये झाला. जवळपास पंचवीस हजार शेतकरी गेले पाच सहा दिवस झाले ठाण म्हणून बसलेले आहेत. बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सगळ्या साखर कारखान्यांच्या वतीनं प्रति टन बत्तीसशे रुपयाचा प्रस्ताव दिला, पण शेतकरी मानायला तयार नाही. एक लक्षात घ्या, कर्नाटकामध्ये नऊ ते अकरा या दरम्यान रिकव्हरी असते, म्हणजे नऊ टक्के ते अकरा टक्के रिकव्हरी असणारे बाराशे रुपये बत्तीसशे रुपये द्यायला तयार आहे. आणि इथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बारा ते साडेतेरा टक्के रिकव्हरी असणारे साखर कारखाने मात्र चौतीसशे साडे चौतीसशे याच्यावर जायला तयार नाही. एक टक्का रिकव्हरी म्हणजे जवळपास चारशे रुपयाची साखर होते. ह्या हिशोबानं हा स्वार्थीपणा, हा आपमतली मतलबीपणा साखर कारखानदारांचा दिसतो. शेतकऱ्याची चळवळ मोडून काढायचं आणि आपल्याला पाहिजे ते करायचं, ही जी गुर्मी साखर कारखानदारांना आहे ती गुर्मी मोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. तीन कारखान्यांनी तर अशी हिंमत दाखवली की मार्च महिन्यामध्ये हायकोर्टानं विनाकपात एक रकमी एफ आर पी द्यावी, त्यामध्ये कसलीही मोडतोड करू नये असा आदेश देऊन सुद्धा न्यायालयाचा आदेश धाब्यावर बसवून एफ आर पीची मोडतोड करण्याचा प्रयत्न दालमिया कारखाना, बिद्री कारखाना आणि भोगावती कारखान्यांना केलेला आहे. ही मगरुरी, ही मुजुरी कशामुळे येते तर सरकारच्या वरदहस्तामुळे येते. म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाच तारखेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.